संक्रांती दिवशी अ, अ, काही लोक नायलॉन मांजाचा वापर करतात अ, हे क्लाइट फ्लाईंगसाठी. अ, खास करून ह्याच्यामध्ये स- हायकोर्टचं काही गाईडलाईन्स आलेले आहे, सुप्रीम कोर्टचंही गाईडलाईन्स आहे. अ, ह्याच्यामध्ये दोन विषय आहे की आम्ही दोन व- अ, विषयावरती आम्ही वॉच ठेवलेले आहे आणि कारवाई पण करणार आहे. एक तर विक्री अ, विक्री हे बिलकुलही अ, व्हायला नाही पाहिजे. आम्ही आता स्क्वॉड बनवून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अ, कारवाई करणार आहे. क- सगळ्या व्यापाऱ्यांना आव्हान आहे की तुम्ही नायलॉन मांजा बिलकुलही विक्री करू नका, हे घातक आहे आणि ह्याचा अ, मृत्यू पण होऊ शकतं. अ, दुसरं जे खरेदी अ, करणार आहे त्यांना पण सूचना आहे की अ, तुम्ही नायलॉन मांजाचं बिलकुल खरेदी करू नका, अन्यथा तुमच्यावरती कारवाई होईल. आता आम्ही अ, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अ, अ, सूचना दिलेल्या आहे, स्क्वॉड्स तयार आहे आणि कुठंही विक्री केले अ, असं आढळून आले काय पब्लिकला, तुम्ही नक्की आमचं पोलीस स्टेशनला फोन करा, डायल वन वन टूला फोन करा, आमचा एस पी ऑफिस ऑफिशियल नंबरवरती फोन करा, eight eight double zero seven double three one triple zero ह्याच्यावरती तुम्ही फोन करा, माहिती सांगा. व्हॉट्सॲप नंबर पण आहे, व्हॉट्सॲपमध्ये पण तुम्ही माहिती पाठवू शकता. धन्यवाद.
आतापर्यंत सर काय कारवाई केल्यात का?
नाही, आता कारवाई सुरू अ, अ, गेल्या वर्षी पण अ, ह्याच टाईममध्ये आम्ही अ, कारवाई केले होते आणि अ, ह्या वर्षी पण आमचं टीम्स तयार करून कारवाई करणार आहे.
गेल्या वर्षी काय कारवाई?